समाजाची माणसं या परळीमध्ये आणली आणि इथं बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये कसं यांचं चारित्र्य हनन होईल याची तुम्ही काळजी घेतली. केतकी चितळे सारखी एक बाई या परळी शहरामध्ये तुम्ही आणली आणि बौद्ध समाजाला ती आगवा तागवा बोलून गेली. याचं पाप तुम्हाला या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये फेडावं लागणार आहे. तुम्ही कोणता एक पोक्षे आणला आणि तो पोक्षे म्हणू लागला की बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा सावरकरांचं काम मोठं आहे. अरे, किती खालच्या धावेला जाणार तुम्ही? मी तुम्हाला विनंती करणार आहे, दलित आणि मुस्लिमांना, RSSच्या या हपचड्डीवाल्यांना दारावर थांबू देऊ नका. यांना प्रश्न विचारा. तू नगराध्यक्षपदाचा उमेदवार होतास, तू नगराध्यक्षपद भोगलेला आहेस, तू आमच्यासाठी काय केलंस? हे प्रश्न तुम्हाला विचारावे लागणार आहेत.